नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो दोन जोडपे तळावर आलेले असतात व ते विचार करू लागतात की आपण मेंढरे इथून घे पळून घेऊन जाऊ, म्हणजेच चोरी करून इथून घेऊन जाऊ. दादू गणूचं लक्ष दुसरीकडे असताना ते एक मेंढरं तिथून पळवून घेऊन जातात. इकडे मामांना समजतं की तळावर आप- काहीतरी घात झाला आहे. मामा तिथून लगेच तळावर जायला निघतात. इकडे मेंढरं ओरडू लागतात. काशा व गणू म्हणू लागतं की असं मेंढरं कधी ओरडत नाहीत, काहीतरी झालं असेल, चल आपण पाहूया तिथे काय झालं आहे. तर त्यांना तेव्हा समजतं की एक मेंढरं कोणीतरी चोरी करून नेलं आहे ते. व ते इकडे तिकडे खूप शोधतात पण त्यांना काही मिळत नाही व ते रडू लागतात. तेवढ्यात तिथे मामा येतात व त्यांना विचारू लागतात काय झालं, तर ते काहीही बोलत नाहीत, शांत राहतात. मामांना समजतं. मामा विचारतात, एक मेंढरं इथून चोरी झाला आहे ना, काय पण करा पण मला एक ते मेंढरं आणून द्या. ते सांगू लागतात, मामा आम्ही समधीकडं हुडकलं पण एक काय मिळालं नाही बघा आम्हाला. मामा म्हणतात, मी एक काय ऐकून घेणार नाही तुमचं, मला माझी मेंढरी पाहिजे. पुढे आपण पाहतो ज्यांनी मेंढरं चोरून नेलं होतं त्या माणसाच्या पोटात खूप दुखू लागतं व तो खूप ओरडू लागतो, वाचवा वाचवा असे बोलू लागतो. व त्यांच्या घरातील लोक विचारतात, काय झालं भाऊजी? मग ते सांगू लागतात, आम्ही मामांची मेंढरं घेऊन ते एक विकली. व ते सांगू लागतात, तुम्ही हे फार चुकीचं केलं, चला लगेच आत्ता मामाकडे जाऊ व त्यांची माफी मागू. व ते मामांकडे जायला निघतात. ते आता तळावर येतात व मामासनी सांगू लागतात, मामा पोटात ह्यांच्या पोटात खूप दुखत आहे, काहीतरी करा तुम्ही. मामा म्हणतात, का रं माझीच मेंढरी भेटलं हो तुम्हाला चोरी करायला? ते सांगू लागतात, मामा चुकी झाली आमची, माफी करा आमासने. व आम्ही इथून जी मेंढरी नेलेली ते एका जणासने आम्ही विकून बी टाकली. मामा म्हणतात, तुम्ही इथून निघा पहिले, इथं अजिबात थांबायचं नाही तुम्ही, आणि तुम्ही दवाखाना करा, वैद्य करा, पण हे पोटाचं दुखणं काही कमी होणार नाही याचं. आता तू ह्यामध्ये जगशील काय मरशील मला काय ठाव नाही, माझी मेंढरी चोरलीस नव, आता तुझं काय खरं नाही, आणि आता तुम्ही इथून निघा. त्या माणसाची बायको बोलू लागते, मामा मी तुमची माफी मागते, तुम्ही काय बी करून ह्यासनी वाचवा. मामा म्हणतात, आता मी तुम्हासनी तोंडानं सांगतोय, आता जर नाही गेला तर तुमचं काय खरं नाही मग. तसे बोलताच ते दोघेही तिथून निघून जातात. पुढे आपण पाहतो एक भूत तळावर येतं व त्या त्याला मामा बोलू लागतात, माझ्या परवानगी बगैर आतमध्ये यायचं नाही, तळाच्या बाहेर एक रिंगण आहे. व ते भूत तिकडं बाहेर जातं व तिथे मामा जातात.
व ते भूत सांगू लागतं, मामा माझ्यावर अन्याय झालेला आहे, तुम्ही मला आणि माझ्या बायकोला न्याय मिळवून द्या. मामा म्हणतात, उद्याच्याला तुझ्या वस्तीवर जातो आणि बघतो, काय बी काळजी करू नकोस तू, मी तुला वचन देतो, तुला आणि तुझ्या बायकोला न्याय मिळवून द्याल म्या. तसे बोलताच ते भूत तिथून निघून जातं. दादू विचारू लागतो, अरे काय झालं तिथं, मामा काय करत होता, कोणाशी बोलत होता तिथे? मामा सांगतात, काय नाही, तुम्ही शांत झोपा आणि ज्याला राखण करायचं आहे त्याने राखण करा. आपण पाहतो मामा बाहेर निघू लागतात व तळ्यावरील सेवेकरांना बोलू लागतात, मी कुठं चाललो आहे हे विचारू नका आणि माझ्या मागं कोणी बी येऊ नका. आपण पाहतो एका गरोदर स्त्रीला दोन जोडपे खूप त्रास देत असतात व ते घराबाहेर तिला हाकलत असतात व ती सांगत असते, मला असं करू नका, मी आता गरोदर आहे, मी आता जाणार कुठे बाहेर. पण ते त्याचं काही एक ऐकून घेत नाहीत व ते तिला बा घराबाहेर हाकलून देतात व ते दोघे बोलू लागतात, तुला आत्तापर्यंत घरात ठेवलं हेच उपकार मानायचं, आता तू निघ इथून घराबाहेर. व तसंच ती घराबाहेर निघते. इकडे मामा बोलतात, सत्य काय आहे ते म्या तुला सांगन. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.